नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आंबा पिकामध्ये अंतिम टप्प्यात तीस ते चाळीस दिवसात परिपक्वता आणि वजन वाढवण्यासाठी कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि त्या ठिकाणी आपण चांगलं त्या ठिकाणी एखादी दोन फवारणी काय करू शकतो, नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय आंबा पिकात शेवटच्या चाळीस दिवसात परिपक्वता आणि वजन वाढवण्यासाठी चांगलं काम करत असताना आपल्याला कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि शेवटच्या टप्प्यात दोन फवारण्या काय करणं गरजेचं आहे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
राजेंद्र शिवाजी बाबर,
राजेंद्र शिवाजी बाबर, राहणार
देऊर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आपला मला वाटतं हा दुसरा तिसरा व्हिडिओ असेल.
तिसरा.
एक सहा सात एकरची बाग आहे, परंतु यावर्षी तुम्ही अचानक डॉक्टर किसानला जोडले गेले. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या अंतिम टप्प्यामध्ये तुम्ही जुडले ठीक आहे, पण ज्या फवारण्या असतील, पाणी नियोजन, अन्नद्रव्य व्यवस्थापन याच्यात तुमच्याकडून देखील चुका झाल्या, पुढच्या वर्षी त्या तुम्ही करणार नाही. पण जे जे काही केलं, चुका झाल्या, जेवढं करता आलं तेवढं केलं, पण इतर वर्षापेक्षा यावर्षी तुम्हाला काय अनुभव आला डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन?
नाही, फळ जास्तच आहे. फक्त काय झालंय, पाण्याचं नियोजन माझ्याकडून चुकलेलं आहे. पाण्याच्या नियोजनाअभावी फळगळ बी झालेली आहे आणि मोहर सुद्धा हे झालेला आहे, ड्रॉप झालेला आहे.
ड्रॉप झाला त्याच्यात डॉक्टर किसानची चुकी का तुमची चुकी?
नाही, चूक माझीच आहे की मी मी पहिल्यापासून सांगितले की पाण्याअभावी झालेला आहे हा सगळा, बाकी काय प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला त्या गोष्टीतली माहिती नव्हती की पाणी कोणत्या वेळेस
आता मी खालची बी बाग फळ आहे, पण जे जिथं जिथं पाण्याचं नियोजन कमी पडलंय ना, पाणी कमी पडलंय, तिथं जो नंतर मोहर आला होता तो ड्रॉप झाला.
गेला.
तो जर टिकत होता ना
आता तरी पण जो टिकलाय त्याची फुगवण बघा ना.
तर हा
हा आंबा आता आजही बी दीडशे पावणे दोनशे ग्रॅम आहे.
दीडशे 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 दोनशे
याला चाळीस दिवसात आपल्याला चारशे पाचशे ग्रॅम बनवायचं. त्यासाठी काय अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आणि काय फवारणी करायची अंतिम टप्प्यामध्ये, तोच व्हिडिओचा विषय आहे. बाबर साहेब, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव सत्तावन्न झिरो पंच्याऐंशी सत्तावन्न झिरो पंच्याऐंशी.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव डॉक्टर किसानवर अगदी मोकळं सांगा, काही नाराज आहे का?
नाही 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 मी उलट तर मी लेट झालोय. आणि काय झालंय मेन म्हणजे मार्गदर्शन जरी मिळत असलं तर तुमच्याकडे मॅन पॉवर सुद्धा पाहिजे ना ते राबवून घ्यायला.
बरोबर
म्हणजे माझ्याकडे जेवढी झाडं आहेत ती त्याला मॅन पॉवर पाहिजे हो. तुम्ही एकटंच सगळं नियोजन तुम्ही एकटं करणार नाही. आता मला मी ते तुम्ही शेड्यूल दिलं होतं, मी गेलो प्रयागराजला, काम थांबलं इकडे, म्हणजे त्यातलं त्या पंधरा दिवसाचं कामकाज राहिलं.
राहून गेलं. म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं असं आहे की आलेलं वेळापत्रक डॉक्टर किसानचं जर आपण राबवलं तर खूप चांगले रिझल्ट येतील, हाच तुमचा निष्कर्ष आहे.
राबव चालेल, बरोबर आहे.
मित्रांनो, आता या स्टेजला ही जी फुगवण आहे दीडशे पावणे दोनशे ग्रॅमचं फळ आहे, याला पाचशे ग्रॅमपर्यंत कसं नेता येईल, यासाठी आपण कुठला अन्नद्रव्य व्यवस्थापन दर पंधरा दिवसाला म्हणजे पंधरा दिवसातून दोन वेळा काय दिलं पाहिजे आणि दोन फवारण्या कोणत्या केल्या पाहिजे, त्या खूप महत्त्वाच्या, त्या नीट ऐकून घ्या. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
या स्टेजला आपल्याला एक स्लरी द्यायची आहे, ड्रीपच्या माध्यमातून नाही. नीट लक्षात घ्या. आता हे जे खोड आहे हे खोड खाली दिसतंय, ज्यावेळी ड्रीप देताय इथं रिंग मारून घ्या, चारी बाजूने रिंग मारून घ्या. इथं रिंग मारल्यानंतर ती स्लरी तुम्हाला द्यायची आहे. ती पहिली स्लरी आहे या स्टेजला, ही जी फुगवण दिसते या स्टेजला तुम्हाला स्लरी द्यायची. एकरी चारशे ते पाचशे झाडांसाठी ही स्लरी आहे. त्या चारशे पाचशे झाडांना पाच लिटर फोर स्ट्रोक, पंचवीस किलो सल्फेट ऑफ पोटॅश, पंचवीस kilo S O P sulphate of potash, पाच किलो गूळ आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे चार किलो चार किलो त्या ठिकाणी सोयाबीन पिठाचा भरडा. हे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजवून घ्या, दोनशे अडीचशे लिटर पाण्यात भिजवून घ्या, त्याचा एक हजार लिटर पाणी करा. एक झाडाला पाचशे झाडं आहेत, दोन लिटर पाणी त्या स्लरीचं गेलं पाहिजे. भरपूर पाणी आदल्या दिवशी देऊन घ्या, दोन दिवस अगोदर घ्या आणि त्याच्यानंतर ती स्लरी देऊन घ्या. त्यानंतर चार दिवस जाऊ द्या, चार दिवसानंतर फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. महत्त्वाची फवारणी आहे त्या ठिकाणी पोटॅशियम सोनाईट दोनशे लिटरला एक किलो, बोरान शंभर ग्रॅम. ही फवारणी केल्यानंतर पहिलं जी स्लरी देत आहे त्यानंतर एक जवळजवळ सोळा ते अठरा दिवस जाऊ द्या. सोळा ते अठरा दिवस गेल्यानंतर शेवटचं ॲप्लिकेशन चांगली परिपक्वता मिळवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी, गोडी वाढवण्यासाठी एकरी दोन लिटर एकरी दोन लिटर शुगर स्टार आणि पाच kilo P M S, potash, magnesium आणि सल्फर असणारं जे पी एम एस आहे ते पाच किलो ते ड्रीपमधून देऊ शकता, स्लरी हाताने द्यायची. त्यानंतर एक शेवटची फवारणी तुम्हाला करायची आहे पंधरा ते वीस दिवस अगोदर. नीट लक्षात घ्या, पहिली स्लरी देताय चाळीस दिवस अगोदर परिपक्वतेच्या किंवा या स्टेजला, ही जी स्टेज आहे या वेळेस तुम्ही स्लरी देताय. या स्लरीनंतर तुम्ही चार पाच दिवसात पहिली फवारणी त्या ठिकाणी पोटॅशियम सोनाईट बोरांची करताय. त्यानंतर त्या स्प्रेनंतर एक दहा बारा दिवसांनी म्हणजे स्लरीनंतर सोळा ते अठरा दिवसांनी तुम्ही ड्रीपमधून देताय एकरी दोन लिटर शुगर स्टार पाच किलो पी एम एस. त्यानंतर चार ते पाच दिवसांनी शेवटचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. फवारणी करायची आहे, प्रमाण दोनशे लिटरचं आहे, तिथं तुम्हाला फवारणी करायची आहे. दोनशे लिटर पाण्यामधून शुगर स्टार पाचशे मिली, झिरो झिरो एक्कावन्न किंवा झिरो एकोणपन्नास बत्तीस, झिरो झिरो एक्कावन्न किंवा झिरो एकोणपन्नास बत्तीस हे तुम्हाला दोनशे लिटरला घ्यायचं आहे एक किलो, दोघांपैकी कुठलाही. आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे गूळ दीडशे ग्रॅम. अशी एक शेवटची फवारणी करून घ्यायची आहे. दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन आणि ह्या दोन फवारण्या शेवटच्या चाळीस पंचेचाळीस दिवसात केल्या तर दोनशे ग्रॅमचा आंबा चारशे ग्रॅमपर्यंत झाल्याशिवाय राहणार नाही. काय वाटतं तुम्हाला याबद्दल? आत्तापर्यंत केलेल्या कामकाजात आणि मी सांगतोय तुम्हाला पण ते शेड्यूल येणार आहे, तर होईल का नाही होईल, हे काय आत्मविश्वास काय म्हणतो तुमचा?
नाही होईल की.
होईल ना? आणि मी त्यावेळेस येणार आहे, तुम्हाला शब्द दिला एप्रिल एंडला. आज आपण हा व्हिडिओ घेतोय, मला वाटतं मार्चची सव्वीस तारीख आहे. हा यूट्यूबला सव्वीस तारीख आहे. या बाजूला शेतकरी पण आहे, या बाजूला शेतकरी आहे. सव्वीस तारखेला आपण व्हिडिओ घेतोय. हा यूट्यूबला कदाचित अठ्ठावीस एकोणतीस मार्चला येईल. आणि मी शंभर टक्के सांगतो तीस एप्रिल ते पाच मे पर्यंत मी परत एकदा येणार आहे. इथं काटा ठेवून एका आंब्याचं वजन कसं आपण चारशे ग्रॅमपर्यंत मिळवलं. पुढच्या वर्षी तर आपलं टार्गेट आहे साडेसातशे ते आठशे ग्रॅम मिळवायचं, पण या वर्षी अर्धवट काम करून देखील चारशे पाचशे ग्रॅमचा आंबा कसा बनवला राजेंद्र बाबरनी, हाच व्हिडिओचा विषय राहील. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांनी स्वतःची चुकी कबूल केली. प्रयागराजला गेलो, इकडं गेलो, माझ्याकडून राहून गेलं, पण जेवढं केलं त्यातून त्यांना खूप चांगला रिझल्ट आला. एवढंच व्हिडिओचा निष्कर्ष होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.